येत्या सव्वीस तारखेला मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं जात आहेत. अर्थात अख्खा मराठा समाज मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने येत. मात्र याच काळात शरद पवारांनी मंडल यात्रा काढली आहे. शरद पवारांनी या काळात ही मंडल यात्रा काढणं खरंच गरजेचं होतं का? का शरद पवारांनी मुद्दामून ही मंडल यात्रा याच काळात ठेवली आहे? या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर मनोज जरांगे पाटलांनी काढलेली मुंबई वारी आणि त्याच काळात शरद पवारांनी मंडल यात्रा काढणं गरजेचं नव्हतं, अशा पद्धतीनं दीपक केदार यांनी सुद्धा मत व्यक्त केलंय. या काळात पक्षाची ताकद जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणासाठी लावणं गरजेचं होतं, मात्र मंडल यात्रा काढून शरद पवारांनी कुठेतरी चूक केल्याचं सुद्धा बोललं जात आहे. काँग्रेसनं सत्ता असूनही दहा वर्ष अहवालाकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणून ओबीसी समाज दुरावला. त्यांना भाजपाच्या पारड्यात आपलं समर्थन टाकलं. केंद्रातील तिसऱ्या आघाडीच्या सरकारला भाजपाचा बाहेरून पाठिंबा होता हे विशेष. महाराष्ट्रात मराठा समाजाला पर्याय म्हणून ओबीसी नेतृत्व समोर येऊ लागलं. हे सगळं आठवण्याचं कारण शरद पवार यांची मंडल यात्रा. महाराष्ट्रात एकोणावीसशे ब्याण्णव नंतर शरद पवारांच्या कार्यकाळात मंडल आयोग लागू झाला आणि हे सांगण्यासाठी त्यांच्या राष्ट्रवादीनं हा एक उपक्रम हाती घेतलाय. ही यात्रा बावन्न दिवस राज्यातील कानाकोपऱ्यात फिरणार असून शरद पवार यांनी मागच्या पन्नास वर्षात महाराष्ट्रातील ओबीसी समाजासाठी काय केलं हे सांगण्यासाठी ही यात्रा खरं तर आयोजित केली आहे. शरद पवारांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून नागपूरमधून या मंडल यात्रेला सुरुवात सुद्धा करण्यात आली आहे. मात्र योगायोग हाच झालाय की मनोज जरांगे पाटील सुद्धा येत्या सव्वीस तारखेला मुंबईच्या दिशेनं जात आहेत. एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावरती जरांगे पाटील पोहोचणार असल्याचं कळतंय आणि या सगळ्या गोष्टीचं नियोजन गेल्या कितीतरी महिन्यापासून सुरू होतं. सरकारला अल्टिमेटम दिला होता आणि येत्या सव्वीस तारखेला जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत आणि याच कार्यकाळात शरद पवारांनी ओबीसीसाठी ही मंडल यात्रा काढणं खरं तर वादाचा विषय ठरलाय. सोशल माध्यमांवरती या सगळ्या गोष्टीवर बऱ्याच प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त होताना पाहायला मिळतात. मनोज जरांगे पाटील खरं तर शरद पवारांचा माणूस आहे असं बोललं जात होतं, मात्र आता या सगळ्या गोष्टी कुठं ना कुठं तरी वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील मराठ्यांच्या आरक्षणासाठी मुंबई वारीला जात आहेत, अर्थात मुंबईच्या दिशेनं जात आहेत आणि याच कार्यकाळात ओबीसीसाठी मंडल यात्रा शरद पवारांनी काढली आहे. खरं तर हा विरोधाभास कुठं ना कुठं तरी पाहायला मिळतो. सोशल माध्यमांवरती सुद्धा या सगळ्या गोष्टीला धरून जोरदार प्रतिक्रिया व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. या निमित्तानं जरांगे पाटील हा शरद पवाराचा माणूस आहे असं म्हणणारे तरी तोंडावर पडतील अशा सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केल्या जातात. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.